नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पंचायत समितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी. संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेली हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशाला लाभलेले आहेत. हे आपलं भाग्य आहे आणि असे प्रतिपादन प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी केले. ते पंचायत समिती येथे छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. प्रांताधिकारी मते पुढे म्हणाले की आपण अस्तित्वात आहोत याचे एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. शिवाजी महाराजांचा इतिहास, गौरव, त्यांची कामे आपल्या मनात आयुष्यभर जपून ठेवण्यासारखी आहेत. शिवाजी महाराजांचे अनेक पुस्तके मॅनेजमेंटवर आधारित आहेत. इतर देशातही त्यांचा राज्याभिषेकाविषयीच रिपीट इतर देशातही त्यांचे राज्यकारभाराविषयीची पुस्तके आहेत. आपण छत्रपतींना अजरामर करावे. प्राचार्य अशोक दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री तिलोक जैन विद्यालयातून निघालेली हजारो विद्यार्थ्यांची शोभायात्रा म्हणजेच पदयात्रा ढोल ताशांच्या गजरामध्ये शिवाजी महाराजांचा विजय असो अशा घोषणांनी पंचायत समिती येथे येऊन पोहोचली. या पदयात्रेत प्रांताधिकारी प्रसाद मते, गट विकास अधिकारी शिवाजीराव कांबळे, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, गट शिक्षणाधिकारी अनिल भवार आदी प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी गट शिक्षण अधिकारी अनिल भवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी येथील गीत मंचाचा शिवाजी महाराजांच्या कार्यावर बहारदार गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्राचार्य जनार्दन बोडखे व आकाश अरसुळे यांनी शिवाजींचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान अशा पहाडीदार गीतामधून शिवाजी महाराजांच्या कार्यावर प्रबोधन केले. ढोलकीची साथ राजेंद्र चव्हाण यांनी दिली तर सचिन साळवे यांनी हार्मोनियमची साथ संगत केली. तसेच अक्षय वायकर यांनी कोसरची साथ दिली. या कार्यक्रमास प्रांताधिकारी प्रसाद मते, गट विकास अधिकारी शिवाजीराव कांबळे, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, गटाधि गट शिक्षण अधिकारी अनिल भवार, श्री तिलोक जैन विद्यालयाचे प्राचार्य अशोक दौंड, पर्यवेक्षक दिलवार फकीर, अजय भंडारी, सुनील काटरिया, संतोष घोरगे, केंद्रप्रमुख रामदास लांघी तसेच महिला शिक्षिका, पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.